संपूर्ण राज्यामध्ये सध्या महानगरपालिका चर्चेत असताना भाजपा हा महायुती आणि सत्तेतला प्रमुख पक्ष आणि या पक्षाच्या वतीने झालेल्या घडामोडीमुळे अनेक चर्चा रंगल्यात आणि त्यामुळे बदलापूर प्रकरणाच्या माध्यमातून चर्चेत आलेला बदलापूर आजच्या या निवडणुकीच्या काळात पुन्हा चर्चेला आल्या आहे. सत्ता कारणासाठी वाटेल ते करणं ही राजकीय पक्षांची खेळी आज रोजी प्रत्येक ठिकाणी चर्चेची जरी असली तरी महाराष्ट्रातलं हे राजकारण खरोखर गढूळ झाल्याच्या चर्चा आता विरोधकांच्या चर्चेतून समोर आल्या आहे. महाराष्ट्रात ज्याच्या विरोधात लढाई करायची त्या विचारधारेलाच सत्तेसाठी सोबत घेण्याचे प्रकार अकोट येथील नगरपालिकेतील घटनेतून समोर आले आहे आणि त्याबाबत प्रदेशाध्यक्ष यांनी स्थानिक आमदारांना नोटीस बजावल्याचा जो दिखावा केला आहे वा जी अंमलबजावणी केली आहे त्याची चर्चा आता समोर येऊ लागली आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे. महाराष्ट्राचं राजकारण तापत आहे, त्यातल्या त्यात पुणे मुंबई येथे तर सांगायला नको. प्रचारासाठी लागेल त्या कृती आवश्यकता आहे त्यानुसार असणाऱ्या सभा आणि विविध आश्वासनाचा जाहीरनामा ही कार्यप्रणाली जरी असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये झालेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये सत्ता काबीज करण्यासाठी अकोट येथे MIMशी केलेली हातमिळवणी, तर त्यानंतर ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ येथे केलेलं काँग्रेसशी एकजूट आणि काँग्रेसमध्ये त्यांचा पक्षप्रवेश, त्यावरही प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल आता अनेकाविध चर्चा रंगत असतानाच भारतीय जनता पार्टीने बदलापूर नगर परिषदेच्या या स्वीकृत नगरसेवकांच्या यादीमध्ये बदलापूर प्रकरणातील 2024च्या बदलापूर प्रकरणातील एका सह आरोपीला स्वीकृत नगरसेवक पद देण्याचं निश्चित केल्यामुळे राजकीय क्षेत्रामध्ये खळबळ उडाली. राजकीय सत्ता उपभोगत असताना त्या सह आरोपीला भाजपाने दिलेलं स्वीकृत नगरसेवक पद हे चर्चेचं ठरतंय आणि त्यामागचं कारण असं की 2024ला एका शाळेवर दोन मुलीवर अत्याचार प्रकरणी मुख्य आरोपी अक्षय शिंदे आणि त्यावेळी असलेले संस्थेचे सचिव तुषार आपटे यांना सुद्धा या प्रकरणी अटक करण्याचे आदेश असताना सदर सह आरोपी हा गेले तब्बल 44 दिवस फरार होता आणि त्यानंतर त्याला अवघ्या 48 तासात पोलिसांनी अटक केली आणि या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रात निषेध झाला असला तरी यातील मुख्य आरोपी यास एका चकमकीत ठार मारण्यात आलं. तर आता ह्या सह आरोपीबद्दल एवढा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला का बरं जिव्हाळा निर्माण झाला आणि म्हणून यावर राज्यभरातून टीकेची तोफ जोडण्यात येत असल्यामुळे त्या स्वीकृत नगरसेवकाचा राजीनामा हा घ्यावा लागला, अशी चर्चा आता प्रसारमाध्यमातून होऊ लागली आहे. मित्रांनो, राजकारण आणि हे समाजकारणाच्या अनुषंगाने होणं अपेक्षित असताना आता या राजकारणाचं गैरवापर हा सत्ताकारणासाठी आणि सत्ताकारण करत असताना वाटेल त्या मनमर्जी व्यक्तीला आपलेपणात मिसळून घेण्यासाठी जी भूमिका राजकीय पक्षांची आहे त्याबाबत आता विरोधकांकडूनही कुठलीच कसर सोडली गेल्या नसल्याचं चित्र पाहावयास मिळतं. राजकारण करत असताना आपण ज्या ध्येय धोरणानुसार, ज्या पक्षाच्या नीतिमूल्यानुसार ज्या मताचा अधिकार मागतो, आपल्या विरोधात जे निवडून आले त्या विरोधातील नगरसेवकांना सोबत घेण्याची खेळी अंबरनाथमध्ये जरी भारतीय जनता पार्टीने केली असली तरी त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट यांनी एकत्रित गठबंधन करून आपली सत्ता पुन्हा अंबरनाथ नगरपालिकेवर गाजवली आहे. तर अकोट येथील दळभद्री युती म्हणून जेव्हा चर्चेचं वातावरण निर्माण झालं त्याचा परिणाम हा महानगरपालिकेतील निवडणुकीच्या अनुषंगाने होणार असल्याचं राजकीय तज्ज्ञांचं मत असतानाच एका प्रकरणातील सह आरोपी असलेल्या तुषार आपटे यांना स्वीकृत नगरसेवक पद दिल्यामुळे संपूर्ण विरोधक हे आपल्या संतप्त प्रतिक्रिया देत असल्याने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने युटर्न घातला आणि सदर दिलेला स्वीकृत पदाचा राजीनामा घेतल्यामुळे आता याचा होणाऱ्या निवडणुकीवर काय परिणाम होणार हे आता चर्चेचं ठरू लागलं आहे. सदर चर्चा गेल्या 2 दिवसापासून प्रसारमाध्यमामध्ये आगळ्या वेगळ्या पद्धतीने मांडल्या जात असल्यामुळे यावर प्रकाश टाकण्यासाठी हा मी व्हिडिओ बनवला आहे. सदर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.